नागपूरचं फ्लाईट आहे माझ्याकडे, फक्त पाऊण तासात मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आज तुम्ही सगळ्या मंडळींनी देहूरोड शहरातील असतील, किवळ्या किल्ले असेल, चिंचवली असेल, या सगळ्याच भागातल्या बांबरुडीचा काही परिसर आहे, तुम्ही सर्वांनी आपल्या देहूरोड कॅन्टोन्मेंटला नगरपंचायत झाली पाहिजे या भावनेतून आज हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केला आहे. उपस्थित बाळाभाऊ असतील, सर्वच राजकीय पक्षातले नेते मंडळी, मी बोलतो पुढारी, राजकीय पक्षातले सगळे मंडळी असतील, मी तुम्हाला यातली फक्त 2 मिनिटात माहिती सांगतो. अधिवेशन सुरू होतं आणि अधिवेशनाच्या काळामध्ये मला मुख्यमंत्री कार्यालयातून पत्र आलं की आपण राज्यभरातल्या कॅन्टोन्मेंट करता बैठक आयोजित केली आहे आणि त्या बैठकीला तुम्ही 11 वाजता उपस्थित राहा. मी 11 वाजता विधान भवनातल्या दालनामध्ये बैठकीला उपस्थित राहिलो. त्या ठिकाणी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तुमच्या डीओडीचे लष्कराचे प्रमुख अधिकारी आणि दिल्लीतनं काही मंत्रालयाचे अधिकारी हे VCद्वारे त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि प्रत्येक कॅन्टोन्मेंट या आपण महापालिकेत कुठली घेता येईल, जशी खडकीची कॅन्टोन्मेंट पुणे महापालिकेने घेतली, नगरची कॅन्टोन्मेंट महापालिकेने घेतली आणि नाशिकची सेपरेट नगरपंचायत झाली. अशा पद्धतीने चर्चा होताना देहूरोड कॅन्टोन्मेंटला त्यांनी स्वतंत्र किंवा आम्ही आमच्या अतिरिक्त हा संपूर्ण परिसर ठेवणार अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. तिथं मी लगेच तात्काळ हात वरती करून सूचना केली, एकतर तुम्ही स्वतंत्र कॅन्टोन्मेंट करा, नगरपंचायत करा किंवा महापालिकेत तरी द्या. देहूरोड कॅन्टोन्मेंट अजिबात तिथं लक्ष देत नाही. राज्य सरकार, केंद्र सरकारकडनं जो काही निधी तिथं टॅक्स रुपये यायला पाहिजे तोही देत नाही. मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही याबाबत प्रस्ताव दिला होता, परंतु हा भाग संवेदनशील किंवा तिथं सेन्सिटिव्ह असल्या कारणानं आम्हाला कॅन्टोन्मेंटला नगरपंचायत स्वतंत्र करता येत नाहीये. आम्ही त्यामध्ये जर दुसरा काही मार्ग काढता आला तर प्रयत्न करू, कामांकरता मदत करू. पण मी परत सांगितलं त्या ठिकाणी की आपण जे सांगताय ते होणार नाही. आपण सगळ्या नगर कॅन्टोन्मेंटला नगर परिषद, नगरपंचायत किंवा महापालिका हे करताना देहूरोडला सुद्धा त्या पद्धतीचं कशा पद्धतीनं करता येईल ती भूमिका घ्या. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यावरती परत मला स्पष्टपणे सांगितलं, सेंट्रल गव्हर्नमेंटनी यामध्ये जे आम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं आम्हाला पुढची कारवाई करावी लागेल. मी मिटिंग संपल्यावरती बारणे आप्पांना फोन करून विचारलं, आप्पांनी सांगितलं की मला या बाबतीत कुठली कल्पना दिलेली नव्हती.
मग आपण तुम्ही सेंट्रलच्या विषय असल्यावरती तुम्ही सेंट्रल मंत्र्यांची चर्चा करा, त्यामध्ये आम्ही तिथं दिल्लीला येतो. पण आज या बैठकीतून मी तुम्हाला आज शब्द देतो, येत्या 8 दिवसामध्ये किंवा 15 दिवसाच्या आत सेंट्रल मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत देहूरोडचं शिष्टमंडळ जाऊन चर्चा करील आणि त्यानंतर तुम्ही जर तो निर्णय घ्याल त्या निर्णयाला आम्ही सर्वजण पाठिंबा देऊ. तात्याने आता सांगितलं की आम्ही पाणी पण टॅक्स नाही भरायचा, हे नाही भरायचं, ठीक आहे, हा मार्ग आहे का त्यावरती पण चर्चा केली पाहिजे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आपल्याला वेळ दिला पाहिजे, त्यांनी आपल्याला काय त्यातून मार्ग सांगितला पाहिजे किंवा आपण स्वतंत्र नगरपंचायत किंवा महापालिका जो काय आपला प्रस्ताव आहे त्यावरती जर त्यांनी योग्य ती भूमिका घेतली तर पुढे आपण सगळे एकत्रितपणाने कसं जायचं ते निर्णय घेऊ. पण माझी सर्व देहूरोड शहरातल्या राजकीय पक्षातील नेते मंडळींना आणि सर्व नागरिकांना देखील विनंती आहे की काही काळ हा राज्य सरकारमधले नेते आणि केंद्रातले मंत्री यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून काय मार्ग निघेल का याबाबत देखील आम्हाला सहकार्य करावं. तुमचा जो काय निर्णय असेल त्या निर्णयासोबत हा सुनील शेळके उभा आहे, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बाकीचं जर राज्य सरकारच्या बाबतीतली काही पत्रव्यवहार असतील तर ते पत्रव्यवहार देखील पुढील काळामध्ये आपण करू. बाकी तुम्ही मनामध्ये यात राजकीय कुणी रंग आणायचा प्रयत्न करू नका, याला राजकीय कुठलाही रंग आणण्याचा प्रयत्न करू नका. हे राजकारण करण्याची वेळ नाही की देहूरोड शहरातल्या प्रत्येक कुटुंबाचा विकास कामापासून वंचित राहतो का, ही जी काय तुमच्या मनातली भावना आहे की आम्हाला इथं आमच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, आम्हाला आमचं मतदार यादीत नाव मिळालं पाहिजे, आम्हाला आमच्या इथं प्रत्येक सुविधा मिळायला पाहिजे, ही तुमची भूमिका घेऊन आम्ही सर्वांनी लढलं पाहिजे, ही त्या ठिकाणी मी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची माफी मागून जसं बाळाभाऊ तुम्ही आणि आपण सगळे मुख्यमंत्र्यांची वेळ लवकरात लवकर घेऊन देहूरोड शहरातल्या सगळ्या मंडळींना भेटून समोर जे काय असेल ते सोक्ष मोक्ष लावूया, एवढी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद आमदार साहेब.